बारा ऑगस्ट एकोणीशे त्र्याहत्तर या दिसा गोईचे भाग्य विधाते गोव्याच्या आजच्या सुंदर प्रशिक्षित शिक्षित औद्योगिक दिसत्या पुढारलेल्या प्रदेशात जे रूप आज मेळा तिचे उद्घाते अशा भाऊंचे महानिर्माण झाले भाऊंनी ज्या ज्या क्षेत्रात कार्य केले ते कार्य सर्वस्पर्शी अशा स्वरूपाचे असले शिक्षणाची त्यांना खूप आवड अगदी पोर्तुगीज काळात ते गावागाव फिरताले हिंडताले आणि वाटेत जे जे स्कूल मेळा त्या शाळा मेळा त्या शाळेक ते भेट दिले बरोबर वह्या पुस्तके पेन चॉकलेट्स खाऊ असे घेऊन त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना ते मेटाले त्यांना काही प्रश्न विचारून त्यांची ज्ञानाची परीक्षा घेताले थोडीशी ऑफकोर्स त्या शाळेच्या शिक्षकांच्या संमतीनच करता ते आणि त्यांना बक्षिसां स्वातंत्र्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी अक्षरशः शिक्षणाची पांढपुई उघडली आणि बहुजन समाजातले लक्षावधी तरुण तरुणी सुशिक्षित झाले ती पिढी आज विविध क्षेत्रात आमक दिी पडता खेळ क्रीडा या संदर्भातली त्यांची आवड तर सांगण्याची गरजच ना स्वतः फुटबॉलची आवड क्रिकेटचे उत्तम खेळाडू कॅरम पैठे खेळ त्याच्यासारखे बॅडमिंटन वॉलीबॉल तुम्ही नाव घ्या हो त्या प्रत्येक खेळांत त्यांना आवड आणि बरीशी खेळातली प्रगती त्यांची आणि त्याने भरग्यां तरुणां प्रोत्साहित केले आयुष्यभर तुम्ही शिका उत्तम आरोग्य राखा व्यायाम करा ताकद वाढवा तुमची बौद्धिक तशीच शारीरिक वाढवा विविध प्रकारचे शिक्षण घ्या आणि म्हणून त्याने विविध प्रकारच शाळा कॉलेजी गोव्या सुरुवात केली ह्याच विद्यार्थ्यापैकी के आज तरुणापैकी अनेक जण आज देश विदेशात वचून आज आपले नाव कीर्ती आज कमयतात परंतु भारतासारख्या देशात भारतीय राज्य शकट चोव खातीर एक विशेष औस विशेष असो एक प्रशिक्षित वर्ग भारत सरकारच तयार करता इंडियन एडमिनिस्ट्रेटिव सर्विस आय ए एस इंडियन फॉरेन सर्विस आय एफ एस इंडियन रेवेन्यू सर्विस आर एस एस आर एस आय आर एस अशा स्वरूपच शिक्षण देणाऱ्या संस्था कितलशो असतात परंतु दुर्दैवान झाला रे काही देशातले काही विविध विशिष्ट असे भाग सोडले जे इतर ठिकाणी आमचे तरुण दुर्लक्षच करतात आमच्यासारखे माझ्यासारखं म्हणा किंवा सार्वणिक चित्रात काम करणारे आम्ही असाल आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतात आम्ही शाळा कॉलेजीस वगैरे उघडली आणि आमच्या विद्यार्थ्याक सांगतात की कॉम्पिटेटिव्ह एग्जाम एक्झाममध्ये तुम्ही भाग घ्या त्या परीक्षा अभ्यासक्रम शिकवून त्या परिषेन तुम्ही बसा आणि उत्तीर्ण झाल्यानंतर तुमका विविध भागात देशात काम करण्याची संधी मिळते तर ह्या प्रशासकीय सेवे से, से अल्प प्रमाणात प्रतिसाद मेळा हे दुःख खरी माझ्यासारख्याच्या काळजात चालतं आणि म्हणून दिसतले की भाऊसाहेब बांदोडकरांची स्मृती कायमस्वरूपात राहतली जायला अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या गोव्यातल्या तरुणांची निवड करची त्यांच्या योग्यतेनुसार शिक्षणानुसार कार्यानुसार आणि भाऊसाहेब बांडोळकरच्या नावांखादो पुरस्कार त्यांना वो विचार बरे दिस तकले तकलेटालो आणि तेका काल हावे मूर्त स्वरूप दिले आणि बारा मार्चाक भाऊंच्या पुण्यतिथी दिवसाने मूर्त स्वरूप दिले जो समारोह आम्ही मांद्र्यान केलो आमच्या पुत्र्याच्या शेजारी त्या ठिकाणी भाऊची महती सांगत असताना आम्ही विद्यार्थ्यांक अपील केले की ह्या वर्षापासून बारा मार्च भाऊंची जयंती जी आता येतली पडे पंच्याहत्तरात बारा मार्चां त्या दिसा भाऊंच्या नावे एक गौरव पुरस्कार भाऊसाहेब बांदोडकर स्मृती गौरव पुरस्कार असं जाहीर केला घोषणा केली आणि ह्या वर्षा तो पहिलो पुरस्कार आय ए एस गोव्यातला एक तरुण जो ह्या इंडियन एन्सिटी सर्व्हिस या परीक्षेक बसून आज त्याने नामकिर्ती मिळल्या आणि तो सुद्धा आणि भाऊ हे भाऊचं जन्म पेडण्यात भाऊ मांद्रेचे आमदार मुख्यमंत्री ते असतानाच पेडण्याचे मांद्र्याचे आमदार असताना मुख्यमंत्री असले आणि त्याच वेळेला त्याचे निधन झाले तर भाऊंची स्मृती प्रत्यर्थ जो पुरस्कार देतात तो पेडण्यातल्या दे एखाद्या तरुणांना मेळत जर दुधात साखर आणि चौफेर नजर मारता असताना आशुतोष आपा तेली पेडणेकर हो तरुण माझ्या नजरासमोर पावला आशुतोष आपा तेली पेडणेकर हो आय ए एस अधिकारी मोठ्या हुद्याचे आज राजस्थानात काम करतात आणि त्याच्या कार्याबद्दल त्याची स्तुती त्याची तोखणाय त्याची प्रशंसा त्या भागातले त्याचे सहकारी शासकीय अधिकारी आमदार खासदार मंत्रीगण मुख्यमंत्र्यांचे सगळे मोठ्या प्रमाणात तर अशा ह्या तरुणाची निवड काल हा जाहीर केली आशुतोष आपा तेली पेडणे एकवीस हजार रुपये असे ते पारितोषिकाचं प्रकार असा त्या पुरस्कार एकवीस हजार पुर। रुपये अधिक प्रशोसी पत्र शाल आणि वगैरे नियम आनी आणि पुरस्कार आम्ही तांकां बारा मार्च भाऊच्या जयंती दिला दोन हजार पंचवीस मांद्रे ह्याच ठिकाणी आम्ही दिवचे घोषित केलेले आसा आणि ही जी जातक झालं ही आता यापुढे ही परंपरा जातली दरवर्षी एखादी आमची समिती असतली या समितीचे गोव्यातले गोव्या भयले सुद्धा असे बऱ्या व्यक्तीचं असं एक संघटन करून नावां मिळून विविध क्षेत्रात काम केल्या उत्कृष्ट असे काम केल्या तरुणांची निवड करून तरुणच असे म्हण काम केले आणि असे म्हणून व पुरस्कार ह्या पुढे दरवर्षी दिवशी आम्ही ठरायला यंदा व पुरस्कार हा स्वतःच पुरस्कार करता कारण पहिले जाहीर झाला आणि कोणाकडे वचून करण्यापेक्षा स्वतःकडून सुरवात करूया असे झाले आणि ते मांद्र्यातून सुरवात करूया आणि मांद्र्यान करी असताना मांद्र्याच्या विकासासाठी झटणारी गेली जवळजवळ पन्नास वर्षां जी आमची संस्था असा पेडणी तालुका विकास परिषद तिच्या मार्फत हे सगळे करचे असं विचार आम्ही जाहीर केला असा आणि जाहीर केल्याबरोबर अत्यंत एक आनंदाची लहर एक लाट गोयभर निर्माण म्हाका दिष्टी पडटा अनेकांनी म्हाका कॉन्टेक्ट केला की अत्यंत असो हो नियम निर्णय तुम्ही घेतलात आतापर्यंत बारीक मोठे थोर असे खूप पुरस्कार दिले गेले पण स्वर्गीय भाऊसाहेबांच्या नावा जनतेल्या पुढे सर तयार झाचार आणि जेव्हा म्हणताना स्वतः का खूप असो अभिमान बाळगत की भाऊच्या नंतर माझी नियतीन निवड केली म्हणतो काका पानकर महापशाचे ताई काकोडकर हे आणि प्रत्यक्षात ती तिकीट दिली आणि आमदार की लोकांनी निवडून दिलो एकी आणि त्यानंतर तो सगळं मार्गक्रपण करी असताना अगदी दिल्लीपर्यंत पाहून त्या ठिकाणी ते सगळे कार्य झाले तर भाऊंच्या पुरस्कार जाहीर करताना मला खूप आनंद जाता आणि हा गोव्यातल्या तरुणांक अपील करता विनंती करता की मुलांना फक्त झगमगाट असा त्या ठिकाणी जाऊ नका मूलभूत स्वरूपचे शिक्षण तुमका मिळू जा तुम्ही कॉम्पिटिशन जाय आणि विविध क्षेत्रात असे नाव कमयात की भाऊच्या नाव्याचा पुरस्कार तुमका ह्या मिळतो मिळचो हे अपील काल आम्ही केले आणि आज तुमच्या माध्यमातल्या संपूर्ण गोवेकरांना हे अपील हा करता गोव्या भारच्या जे गोवेकर गोव्या भारत रावत तो एखादो जर असा पुरस्कार प्राप्त असा तर ते कार्य दीत कारण भाऊचे कार्य हे गोव्यापुरते मर्यादित उरलेलं ते देशभर फैलावला देश, देश विदेशांनी फैलावला आणि अशी निवड ह्या एक उत्कृष्ट अशा व्यक्तीची निवड यापुढे जातली आणि तो आनंद विलक्षण असा आनंद असा त्या आनंदात सगळ्या लोकांनी सहभागी झाचे विशेषतः तरुणाईंच इतर सहभागी जाऊचे अशी हा सगळ्यांना विनंती करता yes.